बहुचर्चित व बहुप्रतीक्षित सोलापूर होटगी रोड विमानतळाच्या नूतनीकरणानंतर लोकार्पणाचा कार्यक्रम आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आला. येत्या 2 ते 3 आठवड्यामध्ये सोलापूर, पुणे, मुंबई अशी पहिली विमानसेवा सुरू होण्याबद्दल अतिशय वेगवान हालचाली सुरू आहेत. त्यानंतर लगेचच उडाण योजनेअंतर्गत हैदराबाद, बेंगलोर, नवी दिल्ली, गोवा, तिरुपती या ठिकाणी विमानसेवा डिसेंबरपर्यंत चालू होईल. त्यासाठी सोलापूर विचार मंचतर्फे तब्बल 10 विमान कंपन्यांना सातत्याने पाठपुरावा सुरू असून त्यातील 4 विमान कंपन्यांनी 1.5 महिन्यांपूर्वीच उत्सुकता दर्शवली आहे. प्रशासन सुद्धा त्यांच्या पातळीवर याबाबतीत प्रयत्न करत आहे. सिद्धेश्वर कारखान्याच्या अनधिकृत कोजनरेशन चिमणीचा अडथळा दूर करण्यासाठी सोलापूर विचार मंचने गेली 4.5 वर्षे न्यायालयीन आणि सर्व प्रशासकीय लढाई देऊन 15 जून 2023 रोजी चिमणीचा अडसर दूर केला आणि त्यानंतर या होटगी रोड विमानतळाचे मोठ्या प्रमाणात अत्याधुनिक पद्धतीने विस्तारीकरण व आधुनिकीकरण करण्यात आले. यामध्ये असंख्य अडथळ्यांना पार करण्यामध्ये अखेर सोलापूर विचार मंचच्या जनरेट्याला आज खरे यश मिळाले आहे. परंतु पहिली विमानसेवा सुरू होईपर्यंत हे सातत्याने प्रयत्न सुरूच राहतील, असे सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांनी सांगितले. आज खऱ्या अर्थाने सोलापूरच्या विकासाची दारे पुन्हा एकदा जगासाठी खुली झाली आहेत व सोलापूरचे गतवैभव लवकरच प्राप्त होईल.
यहाँ व्यापार, कारोबार और पर्यटन को भी बढ़ावा मिलेगा. मैं महाराष्ट्र के लोगों को, आप सबको इन सभी विकास कार्यों के लिए बहुत बहुत बधाई देता हूं, शुभकामनाएं देता हूं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.